न्यू एज्युकेशन सोसायटी आर्वी संचलित श्रीमती.एस.एस. शेणगेपरिवार हायस्कूल आर्वी येथे संस्थेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे तालुक्यातील आर्वी येथील न्यू एज्युकेशन सोसायटी आर्वी संचलित श्रीमती.एस.एस. शेणगेपरिवार हायस्कुल आर्वी या संस्थेच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त संपूर्ण तालुक्यात विविध कार्यक्रम पार पडत असून त्यातलाच एक भाग म्हणून आज आर्वी येथील या हायस्कूलमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून सामाजिक उपक्रम डोळ्यासमोर ठेवत सध्या जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने या ठिकाणी रक्तदान हेच श्रेष्ठदान हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत चेअरमन विश्वास बागले यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले, रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी शालेय समिती चेअरमन नंदलाल पाटील, संचालक प्रभाकर मासोडे, युवा उद्योजक गौरव पाटील, बापू पाटील, सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर पाटील, भगवान दुकडे, विकास पैलवान, भाऊसाहेब सुरलादे, उपमुख्याध्यापक नवल कर्वे, मुख्याध्यापक अरुण खैरनार चौगाव, नूतन विद्यामंदिर आर्वी मुख्याध्यापक बापू राठोड आदी सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
जय मल्हार. राजकार्य धुरंधर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आज 300 जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आज संपूर्ण भारत देशभरात मोठ्या उत्साहाने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आज आमच्या न्यू एज्युकेशन सोसायटी आर्वी या संस्थेचे अध्यक्ष विश्वास भाऊसाहेब बागले तसेच सर्व संचालक मंडळाच्या वतीने आज या राजमातांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आमच्या संस्थेचे संचालक नंदलाल आबा पाटील, प्रभाकर नाना मासुळे, तसेच सामाजिक कार्यकर्ते भगवान भाऊ दुकळे, आमचे बापूदादा मटके, तसेच विकास पैलवान भाऊसाहेब सुसलादे, तसेच गावातील अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या मातेला आमच्या सर्व न्यू एज्युकेशन सोसायटी परिवाराच्या वतीने मानाचा मुजरा करतो आणि मातेला अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द.